हे बारशी डायरी दिनदर्शिका हे कॅलेंडर प्रतिवर्षी या ठिकाणी छापतात आणि सर्व बार्शीकरांच्या सेवेमध्ये ते या ठिकाणी रुजू करतात आज योगायोग असा की या बार्शी डायरी दिनदर्शिकेच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मला उपस्थित राहता आलं आणि आमचे बोधराज भक्त मंडळ आणि आमच्या हस्ते या ठिकाणी हे प्रकाशन संपन्न झालेलं आहे बारशी डायरी दिनदर्शिका हे कॅलेंडर शामजीत होणार गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी पोच करण्याचा ते प्रयत्न करतात जवळजवळ वीस हजार दिनदर्शिका कॅलेंडर या ठिकाणी छापून ते त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे पैसे न घेता म्हणजे पूर्णपणे मोफत या पद्धतीने ही दिनदर्शिकाचं पोच करतात मला वाटतं की शामराव थोरात यांना भगवंताची कृपा आशीर्वाद तर आहेतच आहे पण समस्त बार्शीकरांचा एक प्रेम याच्यातून त्यांना संपादन केलेलं दिसून येत आहे असंच संपूर्ण बार्शीकरांनी श्यामराववर आणि त्यांच्या या दिनदर्शिकेवर या ठिकाणी प्रेम करावं आणि बारशी डायरी नावाची दिनदर्शिका आपण प्रत्येकाच्या घराघरामध्ये असावी एवढी विनंती रामकृष्ण